कबड्डीचा वाढलेला आहे. गडी बाद झाल्यानंतर आणि मिताली खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी काय करतील ती.
श्रेयस, श्रेयस,
मला वाटतं आता ताकदीचा करतील युक्तीचा
बस लग श्रेयस, बस बस श्रेयस, श्रेयस बस.
अरे चालू आहे की पण त्या दिसत पण नाही.
आणि पकडण्याचा अयशस्वी प्रयत्न केला, परंतु मितालीला एक गुण
ते श्रेयसला ते.
थांब थांब, घे आता, घे आता घेऊन फक्त असं असं फिर.
मिळालेला आहे. आणि चांगल्या प्रकारची पकड
अरे रे
आउट झालेल्या आरती तीस नंबर दीक्षा. आरती अजून आहे.
ए पकडा रे.
सावधपणे सर्व खेळाडू खेळण्याचा प्रयत्न करतायत.
ए पकड.
आपली शक्ती, युक्ती आणि कौशल्य वापरून संघ
घ्या रे, घ्या.
भरू दे जरा.
जिंकण्याचा प्रत्येक
लाईव्ह आहे मला.
कसं लाईव्ह राम दे, कोण बघणार लाईव्ह गप.
खेळाडू चंग बांधलेला आहे. थोडीशी शिथिलता आलेली आहे. पुन्हा एकदा निसर्गात जाधव काय करते पाहू. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु पकडण्याचा काय प्रयत्न कोणी करत नाही.
बोनस बोनस.
पाय मार.
पुन्हा एकदा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केलेला आहे निसर्गानं.
कोण आहे अरे हा? हा तुम्ही आहे ना.
त्यानंतर आरती चव्हाण नऊ नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी काय करते आणि त्याने जोरदार अशी उसुली मारून निसर्गाला बाद केलेले आहे.
ए पकडा रे. पकडा पकडा.
निसर्गा आउट. पुन्हा एकदा अस्मिता काळे खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केलेला आहे, गडी बाद करण्याचा पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आउट.
नाही नाही नाही,
अस्मिता काळे आउट झालेले आहे.
तुझी बहीणच हरते. अरे म्हणूनच सांगतोय.
आरती चव्हाण हिने चांगल्या प्रकारची पकडी टाकलेली आहे.
मला घरी कोण बोलला? बहीण बोलतो.
ऑल आउट झालेला आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने दोन्ही खेळ संघ खेळ खेळत आहेत. पुन्हा एकदा दीक्षा चव्हाण आपल्या संघात खोलवर चढाई लात मारण्याचा प्रयत्न आणि प्रतिस्पर्धी संघ थोडासा दबाव घेत आहे. दीक्षाचा पाहूया पकडतात, परंतु बहिणीने बहिणीवर मात केली आहे.
काय वाजवतोस?
आरती आऊट झालेली आहे.
मला कोणच नाही लाईव्ह बघत आहे.
पुन्हा एकदा मिताली कदम हिने चढाई करण्याचा प्रयत्न केलेला आहे न घाबरता. पाहूया आपल्या शक्तीचा युक्तीचा आणि अशा प्रकारे मिताली आऊट झालेला आहे.
ए, बाहेर बाहेर बाहेर, रेडर बाहेर, रेडर बाहेर.
अरे कोण बघतच नाही लाईव्ह.
आउट आउट आउट.
थांब थांब, बस झाली, गेली ती.
आले आले.
आणि रेडर आऊट झालेला आहे. मिताली आऊट.
मी असं ह्याला
जरा फास्ट खेळा. दीक्षा चव्हाण धीम्या गतीनं परंतु सावधपणे फायनल हा गेम सुरू झालेला आहे. मला वाटतं टाइम वेस्ट करण्याचा इरादा दिसतो.
ए तुझी चपाती वाली इकडे मागे.
पकडा लवकर, लात मारण्याचा प्रयत्न आणि आऊट झालेला आहे.
चपाती बघितली.
वैष्णवी आऊट.
यानंतर सानिका गुरव नाही तनुजा विश्वासराव
ए घाई नका करू,
बोनस गुण घेतलेला आहे.
ए घाई नका करू, घाई नका करू. बोनस घेतला ना मागे घ्या.
प्रेक्षक सुद्धा अतिशय कुतूहलाने खेळ पाहत आहेत.
विरुद्ध विरुद्ध
कोण जिंकत हे अजून समजत नाही.
मुलांची
हा
दोन्ही तुल्यबल संघ या
मुलांची
माझा फोन नाही, फोन चार्जिंग संपली.
ठिकाणी तालुका स्तरावर गाजलेले, दोन्ही बाजूला प्लेअर असल्यामुळे अतिशय चुरशीचा
आईला चौदा.
मला दिसत नाही.
शिस्तबद्ध गेम या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे.
पुढे येऊन थोडं कारण की
अहो सर, यांना बाजूला सांगा, चपात होईल यांची.
मैदान बदल केलेला आहे.
ए इकडे बारा, इकडे सोळा. ए तनू लीड वर आहे. चौकस घे. म्हणजे लगेच आपलं समजलं बोनस वगैरे काय झाले.
हा बाब्या, ऐक हाय लाईव्ह आहे.
मुलींच्या मोठ्या गटाचा कबड्डीचा
किती
आईला भांडणार
सामना,
जण बघताय?
चौदा.
अंतिम सामना फायनल या ठिकाणी आता सुरू आहे.
बारा सोळा. सोळा इकडं आणि बारा इकडं.
आणि डाय मारण्याच्या सूचना सुद्धा दिल्या जात आहेत. पाहूया कोण डाय मारते. Do or die, जिंकू किंवा मरू अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे.
Omkar Chavan guidance गायडन्स करतो ना.
कोण जिंकतं कोण
कोच कोच कोच.
कोच
हरतं हे थोड्याच वेळात काळच आपल्याला सांगू शकेल.
ओमकार चव्हाण कोच.
खेळ रोचक झाला पाहिजे.
सर आपटाय सांगा ना, आपटाय सांगा रोचक होईल.
चला सुरुवात करा कोच. पुन्हा एकदा आपल्याला वेळ कमी आहे असल्यामुळं आणि प्रेक्षकांना सुद्धा हा खेळ सलग पाहायचा असल्यानं पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. आणि रेडर जो आहे कोण,
किती आहे तिथे?
हातावरच खेळ, हातावरच खेळ.
दीक्षा चव्हाण खोलवर चढाईत गडी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु
त्या पळतात.
बाहेर आहे ना, बाहेर आहे बाहेर.
नाही नाही.
दोन दोन
तनुजा बाद झालेले आहे.
बारसकर पण
अरे हे कोणाकडे देऊ?
बोनस प्लस वन गुण. आणि आता गुजर पाहूया गुजर काय धाडस करते ते,
हे धर.
हा मी ना बाबा.
गडी बाद करते की काय.
पकड हे.
ए ए
दे इथं लाईव्ह आहे चालू, लाईव्ह कव्हरेज.
नको जाऊन दे ते. जाऊन जाऊन उगाच कशाला काही करता.
अरे त्याचा आहे नाटक करते.
गुजर गडी बाद करण्याचा अयशस्वी प्रयत्न केलेला आहे आणि अशा प्रकारे गुजर साखळीत अडकलेले आहे.
हा झालं.
हाताची साखळी,
ए आतमध्ये जा, आतमध्ये जा. हा
हाताची चेन. फास्ट खेळा. यानंतर आता याचा नववीचे खेळाडू मुक्ताली कदम पाहूया. बरेच प्लेअर तिने एका वेळा तीन प्लेअर बाद केले आहेत. पाहूया आता काय करते ते आपल्या संघासाठी.
मला काय फरक लागला.
ताकद वापरते, युक्ती वापरते आणि डॅश झालेले आहे.
किती ती सर, तिचा हात गेलाय बाहेर.
सर सर हात गेलाय बघा.
रायडर आउट झालेला आहे.
चालू आहे ते.
बाहेर गेलं ते, बाहेर गेलं ते.
रायडर सेफ आहे.
रेडर सेफ आहे आणि आता साक्षी कदम आऊट झालेले आहेत.
रायडर्स तनुज यायला Bonus plus one.
आणि आता दीक्षा चव्हाण
ए बरोबर होता जोरात.
आपल्या संघासाठी किती गुण मिळवते ते आपण प्रत्यक्ष पाहूया.
ना बोनस
होय सर, बोनस प्लस.
दक्षपणे खेळण्याचा प्रयत्न करत आहे, थोडी धीमी गती
Cut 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 झाली लाईन. अरे चुकीचा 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 पकडाय.
आणि अशा प्रकारे
ए तनू, ए तनू,
उठ जरा, उठ, मला बघून दे जरा, जरा उठ.
आऊट केलेलं आहे. आऊट
पुढं बस, पुढं.
मिताली कदम भालाफेक भालेफेक मध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम जिल्ह्यामध्ये क्रमांक मिळवलेली आपली खेळाडू
बोलताय बोलताय रे वैभ्या, बोलताय बोलताय
धर जरा, धर.
रामेश्वर विद्यालयाची मिताली
सांगतो जरा.
बोलताय बोलताय.
तिने
आतमध्ये आतमध्ये आहे, रेडर आहे.
दोन झालेले आहे.
दोन ना. ए पाय आहे वैभ्या, वैभ्या दुसरा पाय आहे.
प्लस बोनस बोनस.
लाखू आहे, लाव आहे माझ्याकडे.
अरे सगळी बघतोय इथे.
खेळ म्हटल्यानंतर हार जीत होणारच. कोण जिंकतो कोण हरतो हे प्रत्यक्ष आखू का हाल पाहण्यासाठी आपण या ठिकाणी उत्सुकतेने. आणि दीक्षा चव्हाण दीक्षा चव्हाण तीस हजार खेळाडू, अभ्यासात हुशार, खेळात हुशार, बोलण्यात पटाईत.
हा, वीस बावीस, वीस बावीस, बावीस दीक्षा. ठीक आहे, सोळा. बावीस म्हटलं ह्याच्या ना तनुज आहे ना? नाही, दीक्षाची. दीक्षाचे बावीस. दीक्षा बावीस.
कोणाचा दीक्षा?
दीक्षा बोनस ना?
पाहूया आता मिताली कदम आपल्या संघात काय करते ते.
तेवीस झाले. ए तीनची लीड आहे.
निमा संघ आपल्या शिरावर घेऊन मिताली आता खेळत आहे
तेवीस दीक्षा. ए मिताली तीनची लीड आहे, तीनची फक्त.
तीनची लीड काहीच नाही.
आणि आपल्या ताकदीचा आणि युक्तीचा कौशल्याचा वापर करून
ए बाहेर पळ. ए बाहेर बाहेर.
बाय बाहेर आहे.
मिताली आणि ही आऊट झालेली आहे. कोणी मला वाटतं निसर्ग काय सिमरान उर्फ निसर्ग आऊट झालेला आहे आता.
बाहेर आहे ते.
बस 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 बस. लागलं.
मला वाटतं
ए पोरानं उठा रे तिथून, तुम्हाला कळत नाही
तिथे उठा की
सिमरन थोडीशी बाजूलाच होता.
सांगितलेलं.
मी लांबच आहे,
लहान मुलांनो,
काय झालं, लागलं काय?
पाय पड.
नाही ना,
लहान मुलांचा हात नको.
ए यश बाहेर आहे रे निसर्गा.
बाहेर आहे.
प्रतीक
बारा आहे.
प्रतीक पंचाल कोणाची चपाती होता कामा नये, लांब वाटेत आपोआप थोडं
निसर्गा
ती अरे दादा.
चला लवकर. काय झालं? चला
आता कोण कोणाला कोणाला?
वेळ वाया घालू नका. निसर्गा
निसर्ग बाहेर गेली.
घाई नको करू निसर्गा, पाय देऊ नको, पाय देऊ नको.
जिंकू किंवा मरू या इराद्याने संघामध्ये उतरलेले जे खेळाडू आहेत, do or die,
तू काही करू नको सा. ए आता आरामात खेळा, मी तू बाहेर आहे, व्यवस्थित खेळा.
जिंकू किंवा मरू.
ए तनू तू जा ना. घाई नका, मागे घ्या, मागे घ्या.
आणि यानंतर आरती
ए मी टाइम काढ, टाइम काढ.
तुमची लीड आहे, तुमची लीड आहे, करू दे टाइमपास.
चव्हाण
ए तनू तनू, दोनचा लीड आहे फक्त, दोनचा लीड आहे.
निसर्गा उर्फ शिरी अठ्ठावन्न नंबरचा खेळाडू.
आरामात खेळ, आरामात खेळ निसर्गा.
पाहूया
दोनचा लीड आहे बघा तनू.
बोनस वर खेळ, बोनस वर,
पेप्सी किंग
साईडला घे जरा, साईडला घे.
पेप्सी किंग सिमरन
बोनस वर खेळ. पाय
दादा साईड हो.
उर्फ निसर्ग.
पाय देऊ नको त्याला.
आणि आता अशा प्रकारे सिमरन
दादा व्हिडिओ चालू आहे दादा.
ए जर्सी नका रे.
किती प्लेअर आउट झाले आहेत?
दोन दोन तीन किती?
किती?
दोन खेळाडू बाद झाले आहेत.
अरे होय, आता त्याला काय करणार?
अरे चुकून आली.
पेप्सीचा परिणाम होत आहे.
मुद्दाम काढलाय त्याने. अरे मुद्दाम काढलाय का त्यांनी?
प्रेक्षकांनी टाळ्या वाजवा, टाळ्या सुद्धा वाजवू शकता, ओरडायचं नाही.
माग घ्या, माग घ्या, माग घ्या, माग. बोनस जाऊन दे, बोनस जाऊन दे, माग घ्या.
ए तनू, तनू एका ठिकाणी नको खेळू, एका ठिकाणी नको खेळू, एका ठिकाणी नको
खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी
बोनस घेऊन दे,
खेळू.
टाळ्यांचा कडकडाट.
माग घ्या,
हा इकडे घे, निसर्गाकडे घे.
मागे खेळा. घेतला नाही बोनस, मागे खेळा.
धावत जा पुढे.
घाई नका करू.
खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न
ए दीक्षा, कशाला
गोरेला, गोरेला मार,
तनुजाने केलेला आहे, फार
घाई करतायस?
गोरेला बघ, गोरेला.
खोलवर आलेले आहे.
घाई नको करू,
पाहूया सिमरन डाय मारते की काय.
ए यश, तुझा पाय बघा. इकडे तू देणार नाही.
अजिबात घाई नको करू. हा, आरामात घ्या.
आणि आता
तनुकडं नको, तनुकडं नको, तनुकडं जाऊ नको.
दीक्षा चव्हाण
पाय देऊ नको तनुला.
बरेच तिने एंट्री टाकलेली आहे आणि त्यामध्ये ती सफल झालेली आहे.
हातावर खेळ, हातावर खेळ. हा खेळ, हातावर येत नाहीत.
पाहूया गुजर पकडेल की काय.
खेळ हातावर येत नाहीत.
गुजर
तू तनुकडेच खेळ, हातावर खेळ, हातावर खेळ.
आणि तनुजा आणि दीक्षा, तनुजा आणि दीक्षा यांच्यामध्ये जत आणि गुजर आवड झालेली आहे.
हा खेळ, खेळ. हा
एक पॉईंट द्या दीक्षाला.
तनुजा विश्वासराव
ए मागे घ्या, मागे घ्या,
ए वैद्या, ए वैद्या,
पेपर तालुक्याचा खेळाडू,
मागे घ्या निसर्गा.
वैद्या,
हा,
अभ्यासात हुशार, खेळात
ए वैद्या,
बोनस मारणार.
हुशार, बोलण्यात पटाई.
पायात, पायात,
अरे इकडचा बंद झाला, इकडचा बंद,
पाहूया आपल्या संघासाठी काय करते.
पायात.
इकडचा बंद.
खोलवर चढाई पकडण्याचा काय बघत राहिलेले आहेत.
अरे काय बघता तुम्ही? काय तुमची कवर आहे?
किती खोलवर चढाई मारलेली आहे.
त्या गोरे बघत राहता नुसतं.
ए गोरे, काय झोपलायस?
सिमरन आऊट झालेले आहे. निसर्गा तोपर्यंत पेप्सी खा, पाणी उपटून घेऊ नकोस.
त्या बुटक्याला मार.
ए
आणि ओंकार चव्हाण यांनी वाढदिवसानिमित्त आपल्या सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ दिलेले आहेत.
लॉबीत गेलोय मी तो. झालं, संपलं.
आणि टाइम ओव्हर झालेले आहे. पाहूया यानंतर आता मुलांचा मोठा गट, मोठा गट,
त्याचा पाय मोडला नाही बघ, त्याचा पाय मोडला नाही बघ.
मोठा गट मुलांचा कबड्डीचा सामना.
त्याच्या पायावर पाय दिला.
याच मैदानावर नंबर क्रमांक नंबर एक एक क्रमांकावर मैदान क्रमांक
ए कुणी यांनीच नाचता ना.
त्याचा लाईव्ह कोण बघतच नाही.
एक वर आणि आता झालेल्या.
इकडे बघत नाही. किती वेळा बाहेर जातात.